बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण रायगड जिल्ह्यामध्ये ऐ- ऐतिहासिक असलेला तालुका म्हणजे karjat आणि त्या karjat तालुक्यामधील ऐतिहासिक लेणी म्हणजे आपण पाहू शकतो कोंडाणे लेणी. या ठिकाणी आपण आज आलेलो आहेत आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही समोरच आपण या ठिकाणी सार्वजनिक पार्किंग आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते आणि इथूनच आपण सरळ पुढे आपण लेणीकडे जाण्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी रस्ता दिसतो. मित्रांनो, ऐतिहासिक वारसा लाभलेला हा karjat तालुका आणि हा karjat तालुक्यामध्ये असलेले ऐतिहासिक ठिकाणे त्याच्यामधलीच एक ही कोंडाणे लेणी. खूप सुंदर आणि सुरेख अशी ही लेणी असून दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास ह्या लेणीला आपल्याला या ठिकाणी लाभलेला दिसतो. तर चला जाऊया. मित्रांनो, आपल्याला जर या ठिकाणी यायचं असेल तर आपण कर्जतवर कर्जतवरून आपल्याला श्रीराम पूल तिथून आपल्याला इकडे येण्यासाठी आपल्याला ॲटो भेटून जातात आणि तिथून आपल्याला तीस रुपये देऊन आपण या ठिकाणी येऊ शकतो. मित्रांनो, सुंदर आणि सुरेख असं हे ऐतिहासिक ठिकाण आहे आणि नक्कीच आपण अशा ऐतिहासिक ठिकाणाला भेट देणे खूप गरजेचं आहे, कारण की मित्रांनो, धावपळीच्या युगामध्ये आपण इतिहास विसरत चाललो आहे. भूतकाळात घडलेल्या घटनांचा आपल्याला जर शास्त्रशुद्ध पद्धतीनं आपल्याला जर अभ्यास करायचा असेल तर नक्कीच आपण अशा ऐतिहासिक ठिकाणांना भेट देऊन तिथला आपण इतिहास जाणवू शकतो. जर आपण karjat येथून जर आपण इकडे येत असाल तर आपल्याकडे जर स्वतःचं वाहन असेल तर आपण श्रीराम पूलवरून आपण ह्या लेण्याकडे आपण येऊ शकतो.
तेरा किंवा चौदा किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो हे. आणि जर आपल्याकडे स्वतःचं वाहन नसेल तर आपल्याला कर्जतमध्ये श्रीराम पूल त्या ठिकाणी जर आपण गेलो तर तिथून आपल्याला इकडे येण्यासाठी आपल्याला ॲटो रिक्षा भेटून जातात. पर व्यक्ती ते तीस रुपये चार्ज आपल्याला या ठिकाणी आकारतात. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आलो आहेत आणि आता इथला इतिहास आपण जाणून घेऊया. हे ठिकाण मित्रांनो कर्जतवरून आपण दहा किलोमीटर जेव्हा या ठिकाणी येतो तेव्हा येताना आपल्याला उल्हास नदीचं नयनरम्य दृश्य आपल्याला या ठिकाणी भेटतं. आणि हीच उल्हास नदी पुढं karjat, नेरळ, बदलापूर आणि पुढं कल्याणची खाडी म्हणजे दुर्गाडी किल्ला त्याच्याजवळ ही समुद्राला मिळते. मित्रांनो, हा रस्ता जो आता आपण जातोय हा कोंडाणे लेणी, हा रस्ता एक जुन्या काळी बोरघाट नावानं ओळखला जायचा. जर आपण इकडनं जर गेलो तर आपल्याला प्रथमतः कोंडाणे लेणी, नंतर राजमाची किल्ला, नंतर आपल्याला भोज लेण्या, पुढं आपल्याला मग कार्ल्याच्या लेण्या आणि नंतर आपण पैठण म्हणजे जी नगर अहमदनगर आपण तिकडे जाऊ शकतो. तर खूप प्रसिद्ध असा हा घाट होता. आता त्याला खूप कालावधी झाला. तर आपण आता मित्रांनो सरळ ह्या मार्गाने आपल्याला पुढे जायचं आहे. मित्रांनो, आपल्याला ह्या ठिकाणी असे जागोजागी साईनबोर्ड आपल्याला लेणीकडे जाण्यासाठी मार्ग दर्शवत असतात आणि आपल्याला या सह्याद्रीच्या पायथ्याला आपण सुरुवात करतो आणि तिथूनच आपण ह्या लेणीकडं जायला सुरुवात करतो. एकदम जवळ आहे, जास्त लांब नाही आहे. या ठिकाणी आपण एक शाळेचे सहलसुद्धा गेलेले आहे, आपण तेही पाहू शकतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो तो समोर दिसतोय तो राजमाची फोर्ट आणि त्याच्या खाली या ठिकाणी आपल्याला या कोंडाणे किंवा आपल्याला बघायला भेटतील. तर ह्या मार्गे आपण जर राजमाची किल्ल्यावर पण जाऊ शकतो.
मित्रांनो, थोडं अंतर चालत आल्यावर आपल्याला या ठिकाणी मस्तपैकी एक छोटासा धबधबा लागतोय. आता त्याला पाणी कमी असल्यामुळे त्याचं पाणी आपल्याला जास्त दिसत नाही, पण जेव्हा आपण या ठिकाणी पावसाळ्यात आलो तर हा धबधबा एकदम ओसंडून आपल्याला वाहताना या ठिकाणी आपल्याला दिसतो आणि खूप नयनरम्य दृश्य आपल्याला तेव्हा आपल्याला पाहायला भेटतं. अजून थोडं पुढं आल्यावर आपल्याला एक मोठा वॉटरफॉल लागतो आणि पाणी नसल्यामुळे तो कोरडा आहे. आपल्याला आपण या ठिकाणी पाहू शकतो एक छोटासा वॉटरफॉल लागतो, पण पावसाळ्यामध्ये मित्रांनो ह्या धबधब्यांना खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह असतो आणि खूप सुंदर त्यावेळीची इथलं दृश्य आपल्याला पाहायला भेटतं. तर आपण सरळ ह्या मार्गाने वरती जाणार आहेत. तर मित्रांनो, थोडं चालून आल्यावर थोडी थकवा लागला म्हणून आपण या ठिकाणी थोडी विश्रांती घेतोय. आपण एकदम लेणी जवळच येऊन पोहोचलेलो आहेत. काही हाकेच्या अंतरावरच आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. थोडी विश्रांती घेतली, आता जाऊया. आपण एकदम लेणीच्या मुखाजवळ येऊन पोहोचलेलो आहेत. आपल्याला आता थोड्या वेळातच आपल्याला लेणीचं मुखदर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कोंढाणे लेण्या यांच्या पायथ्याशी येऊन थांबलो आहेत. तर हा वरती रस्ता हा आपला कोंढाणे केवकडे जात जातो आणि हा जो आपल्याला दिसतो हा रस्ता हा रस्ता राजमाची किल्ल्याकडे जातो. तर आपण आता वरती कोंढाणे किल्ल्यांच्या कोंढाणे केव इकडं आपण आता जाऊ आणि तिथून आपण लेणे आपण व्यवस्थित प्रकारे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, लेणीच्या पायथ्याशी पायऱ्यांजवळ आपण या ठिकाणी एक फ्लेक्स लावलेला आपल्याला दिसते आणि त्यामध्ये आपल्याला लेण्यांबद्दल विस्तीर्ण अशी माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने काही सूचना दिलेल्या आहेत, त्या आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि तिथूनच आपण आता ही लेणीकडं जाण्यासाठी आपल्याला हा मार्गाने आपल्याला समोर लेणीकडे जायचं आहे. चला तर जाऊया. सुंदर आणि सुरेख अशा पायऱ्या आपल्याला दिसत आहे आणि आपण सरळ आपल्याला दिसते त्या लेण्यांमधील मुख्य लेणी आपल्याला दिसते.
अशा प्रकारे मित्रांनो आपण कोंडाणे केव या आपल्या पाठीमागं बघू शकतो, त्या ठिकाणी आपण येऊन थांबलो आहेत आणि तुम्ही बघू बघू शकता सुंदर अशा या दगडामध्ये कोरलेल्या ह्या लेण्या आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला भेटतात. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतो ही आकर्षण असलेली पहिली गुहा म्हणजे चैत्यगृह आपण इथे पाहू शकतो. सुंदर अशी ही एकाच दगडामध्ये कोरलेलं पूर्ण चैत्यगृह आपण या ठिकाणी पाहू शकतो. सुंदर अशी ही कमान आणि त्या कमानीवर असलेले विविध प्रकारचे नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. मित्रांनो ही लेणी हिनयानपंथीय असल्यामुळे चैत्यगृहातील काही स्तूप आपल्याला भग्न अवस्थेमध्ये आपल्याला इथे पाहायला भेटतात. मित्रांनो त्या काळातील खांबसुद्धा पूर्णतः पडून गेलेले आहेत, पण पुरातत्व विभागाने आता नवीन खांब लावलेले आपल्याला इथे पाहायला भेटतात. मित्रांनो हे जे समोरचं छत आपण पाहतोय हे छत गजपृष्ठाकार छत आपले लक्ष नक्कीच वेधून घेते. मित्रांनो एकेकाळी लाकडी कोरीव खांब या ठिकाणी आढळतात, पण संपूर्ण चैत्यगृहात अगदी स्तूपाभोवती अशा काळातील अष्टकोनी खांबाच्या खुणा आजही आपल्याला इथे आपल्याला पाहायला भेटतात. आपण आतमध्ये जाऊन ते पाहणार आहोत. पण प्रवेशद्वाराच्या कमानीच्या दोन्ही बाजूला असलेल्या शिल्पामध्ये युगले म्हणजे आपण इकडं पाहू शकतो, इथे एक शिल्प आहे की युगले व त्यांची वस्त्रप्रावरणे आणि त्यांच्या हातात असलेले आयुधे पाहताना नक्कीच आपली नजर आपली खिळून जाते. मित्रांनो या शिल्पपटावरील स्त्रिया ह्या नर्तकी असून त्या योद्ध्यांबरोबर नृत्य करताना आपल्याला या ठिकाणी दर्शवलेल्या दिसत आहेत. त्यांची केशभूषा, अलंकार आणि त्यांच्या हातातील शस्त्र पाहताना त्या काळातील बऱ्याचशा गोष्टींचा अभ्यास आपल्याला इथे पाहायला मिळतो. तसेच चैत्य कमानीत सागवानी लाकूड आपण इथं समोर पाहतोय, हे जे लाकूड दिसते हे सागवानी लाकूड आपल्याला इथे पाहायला भेटते. आजही ते लाकूड सुस्थितीत असून ते सुद्धा किमान दोन हजार वर्षापूर्वीचं हे जुनं लाकूड आपल्याला भन्नाट नक्कीच करू शकते. या ठिकाणी आपल्याला एक चैत्यगृहाच्या अगदी बाहेरच्या बाजूला एक रेखीव असा यक्ष कोरलेला आपल्याला दिसतोय आणि त्याच्या बाजूला तो तयार करून म्हणजे ज्याने हा चैत्यगृह ज्यांनी तयार केलंय त्यांचं ब्राह्मी लिपीमधील शिलालेख आपल्याला इथे ठसठशीत आजही आपल्याला दिसते. त्या शिलालेखवरचा अर्थ जर आपण त्यांच्या ब्राह्मी लिपीवरून जर आपण पाहिला तर कन्नस अंत्यवासिन बलकेन कतम असा हा शिलालेख आपल्याला इथे त्याचा ब्राह्मी लिपीमध्ये लिहिलेला आहे. पण त्याचा अर्थ म्हणजे कन्नाचा शिष्य बालुक याने हे काम केले असा होतो. आज मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकतो या यक्षाचं मुख भग्न झालेलं आपल्याला दिसते. त्याचे शिरोभूषण व केशभूषा पाहता ग्रीक आणि रोमन शैलीचा नक्कीच प्रभाव त्याच्यावर जाणवतो. अतिशय देखणा असा हा यक्ष इथे प्रत्यक्ष पाहताना वाटते. अलंकृत लेण्यावर गवाक्ष, वेदिका पट्टिका आणि अतिशय बारीक नक्षी कोरलेले आपल्याला इथे दिसते. इथे मेहनत घेणाऱ्या अनामिका हातांना मनोमन वंदन करावेसे वाटते. खरंच मित्रांनो, ज्यांनी हे चैत्यगृह यांची निर्मिती केली आहे त्यांना खरंच मनापासून त्यांना आपण नमन करावंसं नक्कीच वाटतं. तर मित्रांनो आपण इथं चैत्यस्तूप आपण पाहतोय आणि समोर जे खांब आहेत हे बारा खांब आपल्याला आहेत, पण इथले आपल्याला माहितीनुसार इथे एकूण तीस खांब होते, पण त्याच्यातले बाकीच्या खांबांची काही नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा भूकंपामुळे त्यांची पडझड झालेली आपल्याला इथे दिसते आणि आपल्याला उर्वरित आपल्याला अवशेष आपल्याला इथं पाहायला भेटत आहे. आपण समोरच आपल्याला हे स्तूप आपल्याला इथे दिसते, सुंदर आणि पूर्ण ही दगडामध्ये कोरलेलं आपल्याला इथं आपण पाहू शकतो. हे अष्टकोनी खांब आपण इथं पाहतोय. अष्टकोनी म्हणजे असे आठ कोन या खांबांना आपल्याला इथं दिसत आहेत आणि याची जी उंची ही नऊ मीटर. अशा प्रकारे मित्रांनो आपण चैत्यगृहामध्ये आलेलो आहेत आणि तुम्ही पाहू शकता हे स्तूप आपल्याला आजही पाहायला भेटते. सुंदर असे हे स्तूप आहे, पण याची अवस्था भग्न अवस्थेमध्ये पडझड झालेली, त्याच्यामुळे ते आपल्याला पूर्ण अवस्थेत आपल्याला पाहायला भेटत नाही. पण सुंदर अशी ही दगडामध्ये कोरलेलं चैत्यस्तूप आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. मित्रांनो हे चैत्यस्तूप असण्याचं कारण म्हणजे बौद्ध भिक्खू म्हणजे जे जे बौद्ध भिक्षू असायचे ते त्यांच्या मना त्यांच्या मते हे गौतम बुद्धांचं एक रूप समजून ते या चैत्यगृहाची निर्मिती करतात. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. आपण इथे पाहू शकतो हे चैत्यगृह आणि चैत्यगृहामध्ये असलेले हे स्तूप आपण इथे पाहतोय. पण पूर्ण नैसर्गिक आपत्ती किंवा भूकंप यामुळे ह्या पूर्ण शिल्पाचं पूर्ण पडझड झालेलं आपल्याला इथे दिसते. आणि आपण इथं पाहू शकतो हे दगड त्याचे अवशेष आपल्याला इथं पाहायला भेटत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो ही धम्मलिपी. मित्रांनो, आपण आता दोन नंबरच्या लेणीमध्ये आपण आलेलो आहे. हे ठिकाण म्हणजे बौद्ध भिक्षुकांसाठी बांधण्यात आलेल्या या विहाराच्या खोल्या आपण इथं पाहतोय. मित्रांनो, समोरच आपल्याला दर्शनी भागात पिंपळाच्या पानामध्ये छोटीशी एक कमान कोरलेली आहे आणि त्याच्या बाजूला आपण छोटे छोटे कक्ष आणि या कक्षांमध्ये दगडी बाग आपल्याला इथे पाहायला भेटत आहे. मित्रांनो, संपूर्ण विहाराला एकेकाळी वरांडा होता, ज्याची आज भूकंपामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे पडझड झालेली आहे. मित्रांनो, ह्या लेणीचा बराचसा भाग हा भूकंपामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे कोसळला असावा, पण आजही आपल्याला इथे आपण पाहू शकतो पूर्ण दगडामध्ये चिरेबंदी दगडामध्ये कोरलेलं काम आपल्याला इथं पाहायला भेटते. आणि चैत्य आणि विहाराच्या दर्शनी भागाचे अनेक अवशेष डोंगरावरून कोसळल्यामुळे, मोठे मोठे दगड कोसळल्यामुळे ते नष्ट झालेलं आपल्याला इथं पाहायला भेटत आहे. आपण इथे विहाराचं छत पाहू शकतो. सुंदर असे नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतंय, पण आता ते खूप वर्ष झाल्यामुळे ते पूर्ण जीर्ण अवस्थेमध्ये आपल्याला दिसतंय. पण आजही आपण त्या दगडामध्ये कोरलेल्या नक्षीदार कमाने आपण इथे पाहतोय. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आता तीन नंबरच्या लेणीमध्ये आपण जातोय. समोरच आपल्याला ती तीन नंबरची गुहा आपल्याला दिसते. बहुतेक ती बौद्ध भिक्खूंसाठी राहण्याची या ठिकाणी व्यवस्था केलेली असावी. समोर आपल्याला या ठिकाणी दिसतंय आणि समोर ते दगडामध्ये कोरलेलं दिवा लावण्यासाठी किंवा दिवा ठेवण्यासाठी केलेली जागा आपल्याला इथे दिसते. आणि या दिव्याचं काजळीमुळे ही पूर्ण भिंत काळी झालेली आपल्याला दिसते.
सुंदर अशी ही कलाकृती आणि चिरबंदी दगडामध्ये कोरलेली ही पूर्ण गुहा. आणि समोर आपण या ठिकाणी पाहतोय दिवे ठेवण्यासाठी ही जागा केलेली असावी. आणि दगडी बाग म्हणजे आता हे पूर्ण भग्न अवस्थेत आपल्याला पाहायला भेटतंय, पण त्या काळी निश्चितच ही जागा भिक्खू लोकांसाठी राहण्याची व्यवस्था इथे नक्कीच केलेली असावी. मित्रांनो, ह्या लेणींमधील आपण चैत्यगृह, विहार, ही तीन नंबरची गुहा आणि ही याच्या शेवटी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तिथं पाण्याचे टाके आपल्याला दिसत आहेत. ते पाणी बारमाही या ठिकाणी राहू शकतं आणि पाणी आपण आतमध्ये बघू शकतो. दगडाच्या आतमध्ये पाण्याचे टाकं आपल्याला या ठिकाणी दिसतंय, आपण समोर बघू शकतो हे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण कोंढाणे लेणी पूर्ण आपण विस्तीर्ण त्याची माहिती आपण जाणून घेतली आणि इथंच आपण आता आपला व्हिडिओ थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.